जे आहेत ते मॅच होत नाहीत. जवळपास 200हून अधिक तसे पोलिसांनी मिळवले आहेत. ते काही मॅच होत अद्याप काही झाले नाही.
मॅच होत नाहीत. नाही, प्रायमरीली रिपोर्टमध्ये मला वाटतं ते फिंगरप्रिंटचे रिपोर्ट जे होते ते सिमिलॅरिटी आहे.
Police ने कहा है कि रिपोर्ट्स आने के, पुलिस ने कहा है कि रिपोर्ट्स आने के।
प्रायमरी रिपोर्ट जो आहे त्या प्रायमरी रिपोर्टमध्ये
बी लाउडर.
प्रायमरी रिपोर्ट जो आहे त्या प्रायमरी रिपोर्टमध्ये जे फिंगरप्रिंट्स आहेत सिमिलॅरिटी आहे असं पोलिसांनी देखील अधिकृत स्टेटमेंट केलेलं आहे. मला वाटतं ह्या सैफ अली खान यांच्या केसमध्ये काल मुख्यमंत्री महोदयांनी देखील परवा याबाबत आपल्याला स्टेटमेंट दिलेलं आहे की ह्या केसची सगळी माहिती एकदा सगळी अक्युमुलेट करून ते एकत्र करून आपल्या सर्वांना योग्य ती माहिती पोलीस डिपार्टमेंटच्याकडनं दिली जाईल आणि तोपर्यंत आपण आपल्याला विनंती देखील मुख्यमंत्री महोदयांनी केलेली आहे की मीडियाच्या माध्यमातून कुठल्याही स्पेक्युलेशन्स किंवा कुठल्याही जे काही अफवा जर का कुठल्या पसरवल्या जात असतील मीडियाच्या माध्यमातून नाही, परंतु अफवांना जास्त आपण तिथे इन्फ्लुएन्स न देता जो काही पोलिसांचे अधिकृत स्टेटमेंट असेल त्यावरतीच आपण काम केलं ते योग्य राहील असं मला वाटतं परवा मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं देखील आहे. म्हणून मला वाटतं ह्या केसमध्ये जे काही फॉरेन्सिकचे रिपोर्ट्स असतील किंवा जे काही पोलिसांचे जे काही फाइंडिंग्स असतील त्या बाबतीमध्ये आपल्याला एक अधिकृत स्टेटमेंट ही पोलीस डिपार्टमेंटकडे दिली जाईल.
परंतु जे इतर आरोपी काही संशयित पकडले गेले, विशेषतः जे कनोजिया प्रकरण जे आहे त्या तो निर्दोष नंतर साबित झाला, परंतु त्याच्यावर त्याच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये खूप परिणाम झाले. त्याचं लग्न नोकरी गेली. नोकरी देखील गेली. त्याने असं सांगितलं की मला पोलिसांनी मारहाण देखील केलेली आहे.
नाही बघा, त्या बाबतीमध्ये खास करून संशयित म्हणून ज्या वेळेला एखाद्या आरोपीला तिथे एन्क्वायरीसाठी बोलवलं जातं त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये त्याचा जो काही परिणाम झाला असेल नक्कीच त्या बाबतीमध्ये पोलीस डिपार्टमेंटला आम्ही इंटरफेअर करायला सांगू आणि तो निर्दोष आहे ह्याची खात्री आता जवळपास निश्चित झाल्याच्या नंतर अधिकृत स्टेटमेंट त्याच्या बाबतीत देखील पोलिसांना आम्ही द्यायला लावू, जेणेकरून त्याच्या आयुष्यामध्ये जे काही त्याच्यामुळे जे काही दुष्परिणाम होत आहेत ते होणार नाही याची मी खात्री पोलिसांना घ्यायला सांगू.
रायगडचं पालकमंत्रीपद शिंदेच्या सेनेसाठी डोकेदुखी ठरतंय असं तुम्हाला वाटतंय?
डोकेदुखीचा प्रश्न नाही आहे. बघा, शेवटी तीन पक्ष घेऊन ज्यावेळेला आम्ही सरकार चालवत असताना असे काही मुद्दे समोर येणं हे साहजिक असतं, परंतु त्याच्यामुळे काय आमच्या महायुतीमध्ये काही मोठा कलेश झाला असाही काही भाग नाही. शेवटी मी काल देखील म्हटलं होतं की आमचे आमदार जास्त आहेत, मागच्या भरतशेठ गोगावले यांचा संघर्ष बघता, तिथल्या आमच्या आमदारांचा संघर्ष बघता आणि राष्ट्रवादी पक्षाचे एकच आमदार आहेत, भाजपचे एकच आमदार आहेत, शिवसेनेचे 3 आमदार आहेत, तर अशा वेळेला शिवसेनेला तो जिल्हा मिळावा अशी आमची मागणी आहे. आणि शेवटी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा नेहमीच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि म्हणून आम्हाला ते पालकमंत्रीपद मिळावं.
So there are discrepancies in The weapon also. Earlier, police mentioned that there was a hexablade and then a knife was recovered. What exactly are the details of the weapon which was used to attack Saif? Because that was not clarified by police yesterday when they were
I think Maharashtra CM Devendra Fadnavis ji has already given a statement about Saif Ali Khan case. The police will accumulate all the evidences and they will take an official press also if needed. But whatever information they will give will be taken on the record. Meanwhile, it's a request from our side to media journalists. A lot of wrong information has been feeded in the through social media. So we should stop that and let the police finish the inquiry. Let them get accumulated all the evidences, and then they'll present it in front of you.
Is there any kind of campaign that has been initiated by the state government to counter the illegal immigrants? Because the accused in this case was Bangladeshi and that trail has been traced. Is there any specific drive which Mumbai police or probably Maharashtra police altogether will be doing to counter this issue?
This special drive has been going on since last 2.5 years. Bangladeshi is not a this is not a fresh issue. Basically, few of the Bangladeshis we caught were staying in Maharashtra for almost 25-30 years also. So this is a serious issue, and definitely with the police department, there are other departments involved as well. When a Bangladeshi comes in Maharashtra, before coming in only he has some documents with him. So how those documents were issued, how did he get those Aadhaar card, whether that Aadhaar card is original or the fake one. So all this, see, basically central government and state government, we are working together, and special teams have been created only for Bangladeshi migrants issues. And because I'm holding revenue state ministry as well, for few of the places we need to work together. Basically, police department and revenue department needs to come together on some page. And we need to curtail that this doesn't happen in future. Easily given document verification should not happen again. And we are definitely trying to curtail that, but a special team has been created. And every 2 days, me and CM sir also, he's also very aggressive about this, and we are taking regular briefings about it.
So regarding the accused,
Let me ask, you have asked two questions. We are not allowed.
Go ahead, go ahead.
No, you have not.
Continue, please.
Yeah.
Go ahead.
This is not the way.
Sir, last week Revenue Department has issued an order to Divisional Commissioner asking that last week Revenue Department has issued an order to all Divisional Commissioner to submit a report pertaining to illegal immigrants of Bangladeshi or Rohingya.
Sorry, come again.
What is the status of that report and how much time will it take SIT to submit its report? The book was found by Home Department.
Now I will take a briefing about that and get back to you. But then the reason for this report is, see, Tehsil and SDOs, they approve the birth certificate. If someone doesn't have any document for his birth certificate, there is a process for that. And I think these migrants have found that loophole, and they are trying to take an advantage out of it and make fake documents. So a report has been called for is only for this, that there should not be any fake documentation with the birth certificates. And I think we are working on that. I don't want to give any more details about it because see, one thing is for sure, our state government is working aggressively. Each and every Bangladeshis will be caught and they will be sent back to them.
How much time will take the SIT to submit a report?
आतापर्यंत किती सापडले आणि Estimate?
That is the question.
I will take the briefing about that and get back to you.
आतापर्यंत किती बांगलादेशी सापडले आणि किती एस्टिमेट अंदाज?
मागच्या 2024च्या म्हणजे जानेवारी ते डिसेंबर पर्यंत जवळपास ही संख्या 650च्या आसपास आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र आणि मुंबई हे एकत्र धरून आहे. परंतु नक्कीच या बाबतीमध्ये हळूहळू ही संख्या वाढेल असा आमचा देखील अंदाज आहे. कारण बघा, मगाशी म्हटल्याप्रमाणे बांगलादेशी मायग्रंट्स हे काही आज महाराष्ट्रामध्ये आलेले नाही आहेत, ते अनेक वर्षांपासूनचे येत आहेत. त्यामुळे आता त्यांची फॅमिलीज देखील इथे आहेत, तर हळूहळू ते आपल्याला कनेक्शन्स मिळाल्याच्या नंतर आपण तो आकडा मला हळूहळू हा वाढेल असा आमचा अंदाज आहे.
डिपोर्ट केले 650?
नाही, काही त्याच्यामध्ये अरेस्ट आपण केलेले आहेत, काहींना आपण डिपोर्ट केलेले आहेत. ती देखील संख्या मी आपल्याला अगदी 10 मिनिटात प्रेस देतो.
Sir, कल किरीट सोमैया ने कहा 2,14,000 लोग हैं, आप बोल रहे हैं कि 650 लोग हैं, तो सही कौन है?
नहीं, किरीट सोमैया के बाद से वो आंकड़ा कहाँ से, वो I think उन्होंने एक स्पेकुलेशन लगाया है. उन्होंने कहीं कहीं गवर्नमेंट में जाकर उन्होंने वेरीफाई नहीं किया होगा शायद से, लेकिन जो ऑफिशियली जो अरेस्ट किया गया मैं वो नंबर आपको बता रहा हूँ.
The advocate of the accused is mentioning the fact that the person who has been caught by the Mumbai police is not the same accused. Now the suspect was caught earlier, he was then released and started.
I think as I said before, police will give an official statement about that.
इसने विधानसभा निवडणुकीच्या काही दिवसापूर्वी एक अहवाल सादर केला होता. मुंबईमध्ये अनेक ठिकाणी अशी बांगलादेशी आणि इतर काही लोकांच्या अशा वस्त्याच्या वस्त्या निर्माण झालेल्या आहेत, जे आज तिथले नागरिक झाले, तिथे प्रॉपर्टी खरेदी करतात, अशावर सरकारचं काही नियंत्रण नाही असं त्यांचा अहवालातला निष्कर्ष होता. तर त्या संदर्भात आता सध्या काही नवीन झालं?
नाही बघा, ह्यांची बांगलादेशींच्या बाबतीमध्ये ह्यांची मोडस ऑपरेटिंग आहे आणि ती मोडस ऑपरेटिंग समजून घ्यायचा आम्ही देखील प्रयत्न करतो किंवा शेवटी त्या मोडस ऑपरेटिंगच्या शेवटच्या आपण जर का पॉईंटपर्यंत पोहोचलो नाही तर आपल्याला ती ब्रेक करता येत नाही. आता हे धागेदोरे कलकत्तापर्यंत जातात, मग ते नेपाळपर्यंत देखील जातात आणि मग हे डॉक्युमेंट बघा, ते जेव्हा बांगलादेशवरनं जेव्हा इथे येतात अगदी 5-10 हजाराचा खर्च करून येत आहेत आणि तिथे आल्यानंतर आल्यालाच लगेच एक अशी एक तिथे एजंट्स आहेत की जे हे डॉक्युमेंट तिथे तयार करून देतात कलकत्तामध्येच आणि मग ते देशभरामध्ये ते असे पसरलेले आहेत. आणि फक्त हा प्रश्न महाराष्ट्राचा नाहीये, तर मला वाटतं असे बांगलादेशी इलिगल मायग्रंट हे अनेक आपल्या भारताच्या बॉर्डरवरती असल्या देशामधून येतात, फक्त बांगलादेशीच नाही, नेपाळवरून देखील इलिगल मायग्रंट्सची संख्या ही मोठी आहे, त्यांना देखील आपण कर्टेल करण्याचा प्रयत्न करतोय. एकंदरीत त्यांना डॉक्युमेंट त्यांचे जे व्हेरिफिकेशन जे होतंय ते होता कामा नये ह्यासाठी रेव्हेन्यू आणि होम डिपार्टमेंट अशी आम्ही एकत्रित आता टीम तयार करतोय आणि त्याच्यावरती आमचं काम चालू आहे. धन्यवाद.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.